साहेब यांना सर्वांनी त्यांचा टाळ्या वाजवून स्वागत पाहिजे. तर एक अधिकारी ते आपल्या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर विजापूर असेल, गंगापूर असेल, सिल्लोड असेल, सोयगाव असेल, फर्दापूर असेल, अनेक ठिकाणी अचूक असे पोलीस बंदोबस्त देतानाही आपला तिसरा डोळा लोकांच्याकडे लक्ष ठेवायला पाहिजे, कारण की इतका पोलीस फोर्स नाही की टप्प्या टप्प्यावर कान्या कोपऱ्यामध्ये आपण पोलीस बंदोबस्त ठेवू शकतो. परंतु एक आहे का हा सीसीटीव्ही कॅमेरा जो आहे तो हायटेक आहे. हे पहिल्यांदा राठोड साहेबांनी आपल्या जिल्ह्यामध्ये ती संकल्पना आणली आणि त्या कॅमेऱ्यामध्ये सिस्टीम आहे की कोणी गुन्हेगार, कोणी काहीतरी अनुचित प्रकार घडत असेल तर इथून पोलीस स्टेशनवरून उदार साहेबांनी बोलले का तो सिल्लोड शहराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये जाईल का तुम्ही चूक करू लागले, तुम्हाला विरुद्ध कारवाई करण्यात येईल. जी काही कारवाईची पद्धत आहे महाराष्ट्र सरकारची, पोलिसांची, याची अंमलबजावणी करण्यासाठी तुम्हाला मला चांगली गोड झोप लागावी, आपण सुरक्षित राहावं, यासाठी खरं म्हणजे राठोड साहेबांनी मी पालकमंत्री असताना हे सर्व नियोजन केलं आणि नियोजन केल्यानंतर चापे सरांनी सांगितल्याप्रमाणे एकदम शॉर्ट बट स्वीट, छोट्या शब्दामध्ये मोठं वर्णन केलं, महादेवाचा तिसरा डोळा. म्हणजे आपण अंदाजा लावू.